माणसाले जग जर पाहायचं असेल तर सगळ्यात महत्वाचे डोळे. डोळे गेले की सत्यानाशच कार्यक्रम ना हो. अचलपूर परतवाड्यात आज लोक डोळ्याचा असा स्पेशल डॉक्टर आणि स्पेशल दवाखाना असल्याच्यानं लय जणाईले अमरावतीले, नागपूरले, काही काही जणाईले बापा मुंबईले दूर दूर जावं लागे. पण डॉक्टर गोतमारे डॉक्टर गोतमारे साहेब सारेलेच माहित आहेत. याचे चिरंजीवानं या ठिकाणी स्पेशल डोळ्याचा दवाखाना टाकला. अरे बापरे, काय दवाखाना राजो! आणि डोळ्याच्या साऱ्याच प्रकारचे उपचार या ठिकाणी होणार आहेत. चला दवाखाना पाहू आणि डोळ्याबद्दल की डॉक्टर साहेब थोडीशी मुलाखत बी घेऊ. तर माझ्यासोबत डॉक्टर गोतमारे साहेबाचे चिरंजीव असणारे डॉक्टर निखिल गोतमारे सर आहेत. गोतमारे सर, मला असं माहित झालं, सगळ्यात पहिले दवाखाना टाकला त्याबद्दल शुभेच्छा बा. मला तर असं माहित झालं की डॉक्टर साहेबाले डोळ्याचा स्पेशलिस्ट म्हणून ऑस्ट्रेलियातून ऑफर होती आणि कॅनडातून ऑफर होती. तुम्ही राजे अचलपूर परतवाडा एवढा मोठा दवाखाना टाकला.
अम, हे जे आपलं हॉस्पिटल आहे हे Gotmare multispeciality hospital आणि Gotmare eye care super speciality eye care, तर त्याचा पार्ट आहे. जसं बाबांनी हे गोतमारे हॉस्पिटल बांधलं नाईन्टीन एटी एट मध्ये, तेव्हा त्यांना पण सिटीत जाण्याचं ऑप्शन होतं, पण ते इथे आले कारण ते इथले होते आणि इथले लोकांची त्यांना सेवा करायची होती. तसंच मला त्यांच्याच पावलावर चालून इथल्या लोकांच्या सेवा करायचा आहे, कारण आपण इथलेच आहे आणि याचा आपल्या लोकांचाही याच्यात फायदा झाला पाहिजे.
आता डॉक्टर साहेब, तुम्ही सांगितलं की छातीले माती लावली आणि याच ठिकाणी दवाखाना तुम्ही चालू केला बाबा. पण डोळ्या जर म्हटलं तर दोनच काय, तर उली उली तर आटम आहे. मग या डोळ्यात कोणत्या कोणत्या प्रकारचे तुम्ही या ठिकाणी उपचार करताल, सांगा ना जरासं मला.
ओके, तर हे आपलं एक सुपर स्पेशालिटी I clinic आहे. सुपर स्पेशालिटी म्हणजे डोळ्याती त्याचे सगळ्यात जे लेअर आहे, कॉर्निया म्हणजे सगळ्यात आतलं लेअर, पडदा म्हणजे मागचा लेअर, नस, सगळे याचं स्पेशालिटी उपचार. यांनी आता जे मी आहे ते कॉर्निया स्पेशलिस्ट आहे. कॉर्निया स्पेशलिस्ट म्हणजे जे समोरचा काच असतो डोळ्याचा, ते जर पांढरं झालं तो डोळ्यात लाईट जात नाही. ते आपण प्रत्यारोपण करून, म्हणजे जे मृत्यूनंतर डोळे दान करतात लोक, त्या डोळ्यातून नॉर्मल डोळा आणून हे व्हाईट पण आपण काढू शकतो. ते ट्रान्सप्लांट मी करतो. हे कॉर्नियल सर्जरी झाली. मग चष्म्याचा नंबर काढणे, कोणाचा चष्मा मोठा चष्मा आहे त्याचा नंबर काढणं, बाकी नॉर्मल जे कॅटरॅक्ट वगैरे तर ते आहेच. आणि बाकी डॉक्टर मोनिका जे आहे ते पिडियाट्रिक स्पेशलिस्ट, म्हणजे डोळ्याचा तिरडापण वगैरे आहे, लहान मुलांच्या डोळ्याचा प्रॉब्लेम जे आहे ते सगळं उपचार, म्हणजे सगळे नॉर्मल उपचार आपल्याकडे होतोच, प्लस सुपर स्पेशालिटी म्हणजे जे जे प्रॉब्लेमसाठी पहिले लोकांना मुंबई, हैदराबाद वगैरे जायचा आवश्यकता पडायची, ते सगळं आता आपण इथं स्पेशालिटी, सुपर स्पेशालिटी सुविधा अवेलेबल केली आहे.
साहेब, तुम्ही बोलताना मला सांगितलं की ते मी टीव्हीवर पाहत असतो बुवा की ग्रीन झोन तयार केला, माणसाच्या अवयव, शरीरातले अवयव काढले, ते अवयव इकडे तिकडे, त्याला इंग्रजी भाषेत काहीतरी म्हणते, म्हणजे ऑर्गन ट्रान्सफर म्हणते. मग डोळ्यासारख्या अवयवाचं आपल्या ठिकाणी शक्य आहे का सांगा? नाही, हा प्रश्न कसा तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या लोकांसाठी लय महत्वाचा आहे बरं.
जे ऑर्गन ट्रान्सप्लांट आहे तसा कॉर्नियल ट्रान्सप्लांट, कॉर्निया म्हणजे डोळ्याचं जे पार्ट रिप्लेस होतो ते कॉर्निया असते, पूर्ण डोळा रिप्लेस होत नाही, फक्त कॉर्निया म्हणजे समोरचा काच जे आहे डोळ्याचं ते आपण रिप्लेस करू शकतो. म्हणजे बाकी डोळ्यात काही प्रॉब्लेम नाही आहे, फक्त समोरचा काच वाईट झाला आहे तर ते काच आपण चेंज करू शकतो. एक घडीच्या काचासारखा असतो, समजू घडी पूर्ण नॉर्मल आहे, समोरचा काच फुटलं तर जसं आपण ते काच चेंज करतो तसंच आपल्या डोळ्याचा एक काच असतो समोरचा, ते कॉर्निया म्हणतात. ते मृत्यूनंतर जे डोळे जे दान करतात त्याच्यातलं जे कॉर्निया आहे ते आपण क्लिअर कॉर्निया एक जे व्यक्ती आहे ज्याला त्याची आवश्यकता आहे त्याला ट्रान्सप्लांट आपण करू शकतो. आपला सेंटर हे आपण ऑर्गन ट्रान्सप्लांटसाठी म्हणजे कॉर्नियल ट्रान्सप्लांटसाठी रजिस्टर करणार आहे. आपला टायअप आहे I bank सोबत नागपूरमध्ये, अमरावतीमध्ये, तिथून आपण कॉर्निया आणू आणि इथं आपण ट्रान्सप्लांट आपण आता करू शकतो. हे जसं आपल्याकडे हे जसं आपल्याकडे ऑप्टोकॉल रेवो एफ सी मशीन आहे, हे इम्पोर्टेड आहे युरोपवरून, पोलंडवरून. याच्यात डोळ्याच्या सगळ्या लेअरची डिटेल एक्झामिनेशन होतो. जसं डोळ्याचं जे रेटिना आहे त्याचा लेअर वाईज एक्झामिनेशन, म्हणजे कोणत्या लेअरमध्ये, रेटिनाच्या लेअरमध्ये कोणत्या लेअरमध्ये काय प्रॉब्लेम आहे ते आपण बघू शकतो. समोरचा जे काच आहे कॉर्निया त्याच्या लेअरमध्ये, नसमध्ये काही डॅमेज आहे का, हे सगळं ह्या मशीनवर डिटेल एक्झामिनेशन पॉसिबल आहे. हे लेझर मशीन आहे, N D Y laser based technology आहे. याच्यात कसं ज्यांचा मोतियाबिंदूचा ऑपरेशन होतो, लेन्सवर समोर जाऊन जर जाळा आला तर त्याचं विजन अजून कमी होतो, तर मग आपण लेझरने ते जाळा काढू शकतो. हे सेम पेशंट आहे, जाळा जे आहे हे व्हाईट दिसत आहे, हे आपण याच्यात काढलं आहे, तर हे क्लिअर होऊन जातात. याच्या व्यतिरिक्त जे काचबिंदू आहे, काचबिंदूमध्ये डोळ्याचा प्रेशर वाढतो, तर त्याच्यात एक आपल्याला होल करावा लागतो हे आयरिसमध्ये, बुबुळमध्ये, त्यांनी ते प्रेशर बॅलन्स होतो, म्हणजे काचबिंदूचाही उपचार यांनी लेझरनी होऊ शकतो.
तर माझ्यासोबत अ, सौभाग्यवती गोतमारे आहेत, म्हणजे जे डॉक्टर साहेब जे डोळ्याचे स्पेशलिस्ट आहेत. ह्या मॅडम ज्याच्या डोळ्यात भोकण्या आहेत, तिरपे डोळे आहेत, जो लग्न जुटत नाही हो पोरायचे, तर भल्ले वज्जर वाक्यात, तर त्यासाठी स्पेशल. आणि विशेष म्हणजे ह्या ज्या मॅडम पाहून राहिले तुम्ही, हे ना एम्स मध्ये काम केलं. आपण म्हणतो ना की यात नेत्याची तब्येत खराब झाली, त्याला एम्स मध्ये भरती केलं, त्या एम्स मध्ये ह्या मॅडमचं काम होतं. तर मॅडमला मराठी समजत नाही, हिंदी आपल्याला जमत नाही आणि इंग्रजी तर आपला रात्री नंतर संबंध येते. तर मॅडम, आप बताइए इसके बारे में क्या बताना है, तो किस प्रकार से आप जो है व्याधि है इसको दूर करते हैं?
देखो, जो तिरछेपन की प्रॉब्लम्स हैं वो अ, छोटे बच्चों में काफ़ी कॉमनली देखने को मिलती हैं और जनरली लोगों में ये प- रहता है कि शायद तिरछेपन की प्रॉब्लम का कोई इलाज नहीं है, लेकिन ऐसा नहीं है। बच्चे जो होते हैं उनमें चश्मे का जो नंबर रहता है उसको जब हम चेक करते हैं और उसको करेक्ट करते हैं तो काफ़ी बच्चों में तो सिर्फ चश्मे का नंबर देने से ही तिरछापन काफ़ी ठीक हो जाता है। जैसे अ, पहले तिरछापन था, जब हमने करेक्ट चश्मे का नंबर दिया तो तिरछापन बिल्कुल सही रहा और आगे फॉलोअप पे चल के भी बच्चा बिल्कुल सही से देख पाता है और आंखें भी सीधी रहती हैं। और अगर और भी जो अ, कारण होते हैं तिरछेपन के, वो भी हम ऑपरेशन के द्वारा करेक्ट कर सकते हैं। तो को- किसी भी बच्चे को कोई भी तिरछेपन आपको लगता है तो उसको हम सर्जिकली भी करेक्ट कर सकते हैं और कुछ बच्चों में वो चश्मे के नंबर देने से भी सही से ठीक हो सकता है।
तो मैडम, आपने मुझे इन्फॉर्मेशन देते समय बताया कि बच्चों बच्चों में जैसा अभी अभी तक तो यहाँ कोई ऐसी सुविधा नहीं थी, आई का स्पेशल हॉस्पिटल नहीं था। कोई बड़ा आदमी रहा जिसकी उम्र तीस साल है, चालीस साल है, उसका भी तिरछेपन आप जो है ऑपरेशन के जरिए अपन दूर कर सकते हैं क्या?
बिल्कुल, बड़े लोगों में जो तिरछापन होता है वो काफ़ी तो क्योंकि बचपन से ही तिरछापन है और यहाँ पे तो खासकर क्योंकि उसका इलाज नहीं था तो आगे चल के वो रहता ही है, लोग इलाज के लिए जाते ही नहीं हैं। लेकिन वो बड़े होके भी बीमारी को हम ऑपरेशन के द्वारा बिल्कुल ठीक कर सकते हैं। तो चाहे बड़ों में तिरछापन हो चाहे छोटों में तिरछापन हो, तिरछेपन का इलाज सर्जिकली और चश्मे से दोनों से मुमकिन है। वो हमारे अस्पताल में अभी अवेलेबल है, जो यहाँ पे पहले सुविधा नहीं थी।
तर आज अचलपूर परतवाडा शहरातल्या मल्टिपल हॉस्पिटल काय राजो या ठिकाणी डॉक्टर गोतमारे साहेबाचं नाव काढलं तर कोणाला सांगायची गरज आहे, सारेले गोतमारे साहेबाचं नाव माहित आहे, त्या ठिकाणचा दवाखाना माहित आहे. पण याशिवाय त्याचे एक जे चिरंजीव आहे डॉक्टर मोनिश, याचा स्पेशल हाडाचं हाडं गिळं गेले, जाम झाले, तुटफूट झाले, तर डॉक्टर मोनिश साहेबाचा दवाखाना आहे. आता लोक हाडाचे दवाखाने परतवाड्यात आहेतच, पण सर्वात महत्वपूर्ण दवाखाना जो लागला ना स्पेशल डोळ्याचा, डोळ्याचा डॉक्टरचा डॉक्टर निखिल साहेबाचा जो दवाखाना लागला ना, या ठिकाणी डोळ्याचे सारे इलाज केले जातात. विशेष म्हणजे ज्याच्या डोळ्यात कोळसा आहे, तिरपे तारपे डोळ्यात, त्यासाठी स्पेशल म्हणजे डॉक्टर साहेबाच्या सून ह्या स्पेशालिस्ट आल्यात. म्हणजे तुम्हाला जर डोळ्याचा कोणताही प्रॉब्लेम असेल आता मुंबई, पुण्याले, अमरावतीला काय जावं लागते? आपल्या अचलपूर परतवाडा शहरातल्या डॉक्टर गोतमारे साहेबाच्या दवाखान्यात सारी सारी ट्रीटमेंट उपलब्ध आहे म्हटलं भाऊ.